प्रसार प्रसारमाध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा गया गया। मला सांगायचं असं आहे की जितेंद्र आव्हाड सर ते अभ्यासून येते आहेत त्यांच्या हातून चुकीचं प्रकरण घडलेलं आहे पण जाणूनबुजून काही लोक त्याचा ते हे करत अभाव करत आहेत ॲक्च्युली विधानसभेमध्ये आपण जर प्रश्न बघितलं तर जितेंद्र आव्हाड सर का अभ्यासून येत मला अजून काही दिसला नाही आहे त्याच्या हातातून चुकीचे प्रकरण घडले असेल आम्ही त्यासाठी निवेदन द्यायला आलो नाही आहे आम्ही एकच सांगायसाठी आलो आहे की अभ्यास या क्रमामध्ये जे महस्मृती श्लोक आहेत ते पुस्तकामध्ये येऊ नये त्यासाठी आम्ही निवेदन देण्यात आलो आहे आणि जर हे श्लोक आले तर आम्ही भीमसैनिक पनवेलचे रस्त्यातून आम्ही आंदोलन करणार आहोत असे आम्ही तसे मार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे तीस पाच दोन हजार चोवीस रोजी माननीय तहसीलदार पनवेल यांच्या इथे भीमशक्ती संघटना विविध पक्षातली लोकं सर्व येऊन निवेदन देण्यात आलं त्यांना की शालेय अभ्यासक्रमात जे श्लोक टाकलेले आहेत ते श्लोक तात्काळ रद्द करून मनस्मृतीतले तिथे डॉक्टर बाबा श्रीमुक्ती क्रांतीचे मन जे, जे केलं आहे म्हणजे जे श्लोक कॅन्सल करायचे आहेत त्यासाठी आम्ही इथे निवेदन आलेलो आहे दयाला आणि त्याच्यामुळे सर्व म्हणजे पक्षातली लोकं आहेत तर ते तात्काळ कॅन्सल करावं दीपक केसरकरांनी यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो केसरकर के यांना के के माहिती नाही का स्त्रियांसाठी का त्याच्यामध्ये किती जाचक कायदे होते आणि श्रीमुक्ती हे बाबासाहेबांना एवढी चळवळ करून आम्हाला एवढं रक्त आटवून आमच्यासाठी हे सगळं त्यांनी जसं म्हणून समजा ती जाळली आणि तीच परत शिलूप वगैरे टाकून लहान मुलावर काय संस्कार करायचे आहेत दीपक केसरकरांना तर हे सगळे नाही झालं पाहिजे हे सगळं नाही झालं पाहिजे बाबासाहेबांना एवढं रक्त आठवून भारताला एवढं मोठं एवढं मोठं संविधान दिलं ते कशामध्ये कमी पडे बाबासाहेब तर त्यांना याची आवश्यकता लागलेली आहे की हे आपण सुलूक टाकावं म्हणून हे महापुरुषांचे का बागत नाही तर हे सगळे असे खोटं नाटं टाकून यांना काय करायचं आहे आणि जे जितेंद्र आव्हाडांनी जे जाळण्यात आलेलं आहे तर आम्ही त्यांच्याबद्दल काही आमचं म्हणणं नाही कारण ते हमेशा बाबासाहेब फुले शाहू महाराज असे ते सांगत आलेले आहेत ते अभ्यासू नेते आहेत तर आम्हाला आमचं म्हणजे आमच्यात आमचे भांडणं लागावं आमच्या भीमसैनी खवळून उठावा हे यांचं षडयंत्र आहे आणि त्या षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाहीत कारण आम्हाला माहिती आहे की कोण खोटेपणा करत आहे आम्ही कोण सत्याने आहे ते तर एवढे काय आता आम्ही वेडे राहिले नाहीत पहिल्यासारखे तर आम्ही बी त्याच्यात सुज्ञान झालेलो आहेत तर हे सगळं झालं नाही पाहिजे आणि आमचं त्याच्यात धिक्कार आहे की हे स्लूप पडले नाही पाहिजे पुस्तकामध्ये आणि लहान मुलावर हे संस्कार टाकले नाही पाहिजे मेल्यानंतर बाबासाहेबांनी महात्मा फुल्यांनी शाहू महाराजांनी आम्हाला सगळं हे दिलेलं आहे आणि हे सगळं त्यांच्या पण स्त्रियांना दिलं आहे फक्त आमच्यासाठीच नाही केलं आमच्या नेत्यांनी बाबासाहेबांनी सगळ्या अखंड भारतासाठी बाबासाहेबांनी केलेलं आहे आणि ते त्यांनी सांगायला पाहिजे ते ते धडे टाकायला पाहिजेत पुस्तक पुस्तकाच्यामध्ये हे असं खोटं नाटक हे म्हणजे हे बिंबवायला नाही पाहिजे लहान मुलावर वगैरे हे त्यांनी बंद केलं पाहिजे ही माझी मागणी आहे आणि मुख्यमंत्र्यांनीसुद्धा की त्यांनीसुद्धा याच्यात दखल दिली पाहिजे आणि हे म्हणजे लवकरात लवकर हे आलं नाही पाहिजे हे आमलं आणलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनासुद्धा आमचं आव्हान आहे आणि नम्रतेची विनंती आहे की हे असे प्रकार झाले नाही पाहिजे हे आमची विनंती आहे